अधिकारामध्ये सादर करणार आहे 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 देणार आणि त्यात काय नमूद तुम्ही आपण जी काही माहिती आपल्याला मिळालेली आहे की कारागृहामध्ये ज्या पद्धतीने कैद्यांना सेवा दिली जात आहे ज्या ज्या ठिकाणी कैदी आहेत ज्या ज्या ठिकाणी फिरलेले आहेत त्या त्या ठिकाणचं आपण कारागृहामधलं सी सी टी व्ही माहितीच्या अधिकारात मागवणार आहोत आणि पोलीस महासंचालक महानिरीक्षक कारागृह सुधार सेवा यांच्याकडे मी तक्रार करणार आहे मुख्यमंत्र्याकडे आज मी तक्रार करणार आहे विशेष पोलीस महा महानिरीक्षक कारागृह सेवा यांच्याकडे मी आज तक्रार करणार आहे काय नमूद केलेलं आहे प्रामुख्याने आहेत कुठल्याही गोष्टी ज्या काही कर्मचाऱ्यांनी आरोपींना सेवा दिलेल्या आहेत आरोपींना जे काही त्यांची सेवा चालू आहे त्या संदर्भात जी काही काल तुम्हाला मी माहिती दिलेली आहे लेखी तीच माहिती मी यांना देणार आहे सी सी टी व्हीबाबत देखील माहिती काय सी सी टी व्हीबाबत मी माहितीच्या अधिकारात मागवणार आहे पण मला अशी माहिती रात्री मिळाली आहे की सी सी टी व्ही काही ठिकाणावरले बावीस दोनच्या अगोदरचे सी सी टी व्ही डिलीट करण्यात आलेले आहेत आणि त्याचं कारण दाखव दाखवणार आहेत की ते सी सी टी व्ही ना, ना दुरुस्त आहेत म्हणून त्यात काय होतात त्याच्यात काय होतं काय नाही त्यांना माहीत आहे पण त्या ठिकाणावरली जी घटना आहे ती डिलीट करण्याचं काम झालेलं आहे आणि नादुरुस्त म्हणून ते दाखवणार आहेत पाठीमागच्या तारखेमध्ये बावीस तारखेच्या बावीस दोन आ, दोन हजार पंचवीसच्या अगोदरचे ते जे सी सी टी व्ही फुटेज आहेत ते डिलीट केले गेले आहेत देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका